इचलकरंजीतील राहुल आवाडे युवा सेनेची तीन लाख अकरा हजाराची दहीहंडी शिरोळच्या जय महाराष्ट्र पथकानं फोडली. अत्याधुनिक विद्युत रोषणाई, भव्य स्क्रीन, जोरदार आतषबाजी आणि रॉक बँड शो यामुळे नागरिक खिळून होते. अखंड बरसणाऱ्या पावसातही रंगलेली दहीहंडी स्पर्धा पाहण्यासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. इचलकरंजीतील राहुल आवाडे युवा सेनेच्या वतीनं सोमवारी दहीहंडी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेचा शुभारंभ माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, श्रीकृष्ण प्रतिमा आणि दहीहंडीचं पूजन करून झाला. Kolhapur जिल्ह्यातील पाच संघ दहीहंडी स्पर्धेत सहभागी झाले होते. सुरुवातीला सहभागी गोविंदा पथकांनी सहा थर रचत सलामी दिली. त्यानंतर चिठ्ठीद्वारे क्रमांक निश्चित केल्यावर पहिल्यांदा गोडीविहीर पथकानं दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्न केले. सुरुवातीला चाळीस फुटावर असलेली दहीहंडी दोन प्रयत्नानंतर एकतीस फुटावर घेण्यात आली. सर्वांनी प्रयत्न केल्यानंतर पुन्हा एकदा सर्व गोविंदा पथकांना संधी देण्यात आली. अखेर सहा थर रचत शिरोळच्या जय महाराष्ट्र मंडळाच्या ओंकार यादव या गोविंदानं ही दहीहंडी फोडली. दरम्यान रॉक बँड शो कार्यक्रमानं स्पर्धेत रंग भरला. यावेळी मौसमी आवाडे, दिया आवाडे, राजू बोंद्रे, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलाकते, सतीश मुळीक, नितेश पोवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, नाना पाटील, शेखर शहा, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, बाबासो चौगुले, तानाजी पोवार, पैलवान अमृत भोसले यांच्यासह मान्यवर आणि विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, नागरिकांनी गर्दी केली होती.